जम्मू काश्मीरमधल्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये भीषण स्फोट. फरीदाबादमधील डॉक्टर मुजम्मिलच्या घरातून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट झाल्याची माहिती. 9 जणांचा मृत्यू, 29 जखमी. बिहारमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी NDA च्या नेत्यांची आज बैठकीची शक्यता. बिहारमध्ये NDA ला 202 जागी यश, तर महागठबंधनचा अवघ्या 35 जागांमध्ये पानिपत. बिहारमध्ये महिला आणि युवकांच्या जनमतामुळे नवा MY formula, मोदींचे गौरवोद्गार. महागठबंधनच्या मुस्लिम आणि यादव फॉर्म्युलावर टीका, तर Congress आणखी एकदा फुटणार, मोदींचा हल्लाबोल. साताऱ्याच्या कराडमध्ये 2 गटात राडा, 2 गटातील हाणामारीत तिघं जखमी, तर वाहनांचंही नुकसान. मी कट्टर भाजप समर्थक, बिहारमधील भाजपच्या विजयाचा आनंद, अभिनंदन, अभिनेत्री निवेदिता सराफांचं ठाण्यात वक्तव्य. कोलकाता कसोटीचा आज दुसरा दिवस, टीम इंडियाचा मोठी आघाडी घेण्याचा प्रयत्न असेल. भारताची काल 1 बाद 37 धावांची मदल, तर दक्षिण आफ्रिकेचा अवघ्या 159 धावांमध्ये खुर्दा.